आज पूजासाठी मँगो केक बनवला आहे. पूजाचा birthday उद्या आहे, पण रात्री बाराला आम्ही हा केक कट करू. खूप छान दिसतोय, मस्त रंग आलेला आहे मँगो फ्लेवरचा.
हाय हॅलो सर्वांना गुड इव्हिनिंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि त्याचबरोबर तुम्हाला सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे तेवीस मे, उद्या पूजाचा birthday आहे चोवीस मेला, पण आदल्या दिवशी रात्री बारा वाजता केक कट करायचा होता ना, तर त्यासाठी मी इथे रवा केक बनवते पूजासाठी. तिला रवा केक खूप आवडतो आणि मँगो फ्लेवरचा मी बनवते मँगो केक. आणि प्रत्येक बर्थडेला मी मुलांसाठी केक माझ्या स्वतःच्या हातानेच बनवत असते. आज इथे मी मँगो केक बनवते. आता मँगो केक मी कसा बनवणार याची पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला रेसिपी सुवर्णास किचन या चॅनलवरती येऊन जाईल, तुम्ही तिथे जाऊन नक्की बघा. आता यामध्ये मी ना दूध टाकलं आहे, साखर, रवा सर्व काही मिक्स करून घेतलं आणि आंब्याचा पल्प पण यामध्ये टाकला. तर छान आता हे सर्व काही चांगलं मिक्स करून घेणार आहे. एका साईडला राहुल पण शूट करतोय, कारण तो आहे ना शॉर्टवरती रील टाकणार आहे ना मँगो केकची. बऱ्याच ताईंना रील आवडते बघायला, पण त्यामध्ये डिटेल्स वगैरे माहिती दिलेली नसते. तर आपल्या सुवर्णास किचन या चॅनलवरती संपूर्ण रेसिपीची माहिती तुम्हाला भेटेल, तर तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा आणि बघा. आता सर्व काही एकत्र गेल्यानंतर यामध्ये मी बेकिंग सोडा, बेकिंग पावडर पण टाकलेली होती. त्यानंतर यावरती ना थोडेसे पिस्त्याचे काप टाकते, म्हणजे छान दिसेल डेकोरेट करण्यासाठी. आणि खूप झटपट पद्धतीमध्ये हा केक होतो, जास्त वेळ पण लागत नाही, फक्त बेक करण्यासाठी अर्धा तास लागतो. केक पूर्णपणे बेक झाल्यानंतर आता खिडकीच्या हवेशीर थोडाफार थंड होऊ द्यायचा, त्यानंतर आपण केक बघू. त्यानंतर मग मी इकडे बाहेर आली तर बाहेर भगवती मातेचं हे छोटंसं मंदिर आहे. तर इथे आरू आलेली होती, भारती मावशीची नात. तर आरूला बघण्यासाठी मी इकडे मंदिराकडे आली. भारती मावशीचे जावई हे म्हणजे माझ्या मावस बहिणीचे मिस्टर, तर ते आरूला घेऊन आले होते. मग तिला बघितल्यानंतर मी तिला घेतलं आणि आरू पण माझ्याकडे लगेच आली. आणि इथे देवी आईची गाणी चालू आहे ना, त्यामुळे मला आवाज म्यूट करावा लागला, कारण कॉपीराईट पडतो ना त्यामुळे. आणि आज देवी आईचा इथे वाढदिवस आहे, तर त्यामुळे ही सर्व काही तयारी चालू आहे. देवी आईचं रूप इतकं खुलून दिसतंय ना. आज सकाळी पण पूजा झाली आणि सकाळी सकाळी मी आंघोळ केल्यानंतर इथे दर्शनाला पण आली होती, पण आरूला बघायला आली. पुन्हा मी हळदी कुंकू लावून आईचं दर्शन घेतलं.
आवाज चालू आहे ना गाण्यांचा, देवी आईची गाणी लावली आहे. आणि आमच्या इथे ना आज देवी आईचा वाढदिवस म्हणजे भंडारा, ज्या दिवशी आईला स्थापन करण्यात आलं ना त्या दिवशीचा हा दिवस म्हणजे तेवीस तारीख आहे, कधी चोवीसला कधी तेवीसला येत असतो. तर आज आहे पौर्णिमा. तर ह्या दिवशी खूप छान मस्त उत्सव असतो आमच्या इथे एरियामध्ये, भंडारा असतो, खूप प्रमाणामध्ये पब्लिक येते, जेवण ठेवतात. पण काही कारणामुळे ना आज ते कॅन्सल केलं आहे, त्यामुळे मग ते पुढे ढकलण्यात आलंय. तर गाण्यांमुळे जास्त बोलता येत नाही, कॉपीराईट पडेल ना त्यामुळे. तर चला मी केक आहे ना थंड होण्यास ठेवला आहे, बघू आपण आपला केक थंड झालाय की नाही.
थोडाफार आहे ना थंड झाला आणि कडा पण आहे ना सुटायला लागलेला आहे केकच्या. आज पूजासाठी मँगो केक बनवला आहे. पूजाचा birthday उद्या आहे, पण रात्री बाराला मी हा केक कट करू. खूप छान दिसतोय, मस्त रंग आलेला आहे मँगो फ्लेवरचा. बघू आता थंड झाल्यानंतर मी ना प्लेटमध्ये काढून घेते. मी चालले आहे आता मार्केटमध्ये, खूप सारा भाजीपाला आणायचा आहे. इव्हिनिंगची वेळ झालेली आहे, मस्त हवा सुटलेली. मिस्टर शेतात गेले होते ना म्हणून उशीर झाला आहे. आता मिस्टर आले शेतातून, कांदे आणले का? आणि राहुल आणि मी आम्ही दोघे पण चाललोय आता भाजीपाला घ्यायचा आहे ना उद्यासाठी. तर ही सर्व काय आजची कार्यक्रमाची थोडीफार तयारी म्हटलं आज करून ठेवू, कारण इव्हिनिंगलाच चांगला फ्रेश भाजीपाला मिळतो. सकाळी सकाळी काही लवकर मला मिळणार नाही.
सकाळी खूप ऊन असतं ना आणि भाजीपाला पण उन्हामध्ये एवढा काही व्यवस्थित भेटत नाही, त्यामुळे इव्हिनिंगच्या वेळेस मी आली, कारण इव्हिनिंगला पण शेतकरी ना फ्रेश भाजीपाला घेऊन येत असतात मार्केटला. सर्व भाजीपाला पटापट जे लागतं ते घेतलं आणि शूट काही केलं नाही. भाजीपाला घेताना लगेच घरी निघून आली, कारण अंधार पण पडायला लागलेला होता.
आले मी आता मार्केटमधून, सात वाजले, अंधार पडायला लागलाय बाहेर आणि पटापट सर्व काही भाजीपाला घेतला. शूट काही करत बसले नाही, पण काय काय आणले तुम्हाला दाखवते. भयंकर कडक उन्हाळा आणि ह्या उन्हाळ्यामध्ये ना भाजीपाल्यांचे रेट इतके वाढले की तुम्हाला काय सांगू. चला कितीला काय काय आणलंय ते पण सांगते. खूप म्हणजे खूप दिवसातून मला कांदापात भेटली, तीस रुपयाची कांदापात, पण कवळी आहे, छान आहे. फ्लावर, पुदिना, व्हेज पुलाव करायचा आहे ना, त्यामुळे चार फ्लावरची कण घेऊन आले मी. फ्लावर पण उन्हामुळे ना थोडीशी पिवळी पडते, पण फ्लावर छान आहे, कीड वगैरे लागलेली नाहीये. वीस रुपयाचा एक फ्लावरचा कण. हा फ्रेश पुदिना भेटलाय मस्त, दहा रुपयाची जुडी आहे पुदिन्याची. आणि ही कांदापात ही तीस रुपयाला आहे. चला मी पण जास्त काही भाव कमी करत बसले नाही, कारण म्हटलं आता उन्हाळाच इतका आहे तर पाणी पण राहत नाही शेतकऱ्यांकडे आणि एवढं पिकवायचं आहे. बटाट्याचे पण बाजार बरेच वाढले, बऱ्याच दिवसांपासून पस्तीस रुपये किलो आहे आणि टोमॅटो आहे स्वस्त वीस रुपये किलो. लिंब तीस रुपयाचे पावशेर, लिंब पण आणले मी. नंतर कोथिंबीर, एवढी मोठी जुडी कोथिंबीरची पन्नास रुपये, साठ रुपये बोलत होते पण पन्नासने दिली मला. छान आहे ना, गावठी, स्मेल पण खूप भारी येते. कोथिंबीर लागतेच मला प्रत्येक रेसिपीमध्ये कोथिंबीर पाहिजेच. आणि शेपू इतकी हिरवीगार आणि छान अशी गावठी शेपू आहे, तर ही पण तीस रुपये. बरेच दिवस झाले पालेभाज्याच खाल्ल्या नाही आणि बाकीच्या भाज्या खायचा खूप कंटाळा आलेला होता, तर मस्त हिरवीगार अशी शेपू आणली. मला खूप आवडते शेपूची भाजी.
शिमला. आता हे सर्व काही खाली सोडते. घेवडा नाही भेटला मला, म्हणजे बीन्स, व्हेज पुलावला बीन्स लागतात ना, तर बीन्स सकाळी जाऊन आणणार आहे मी. त्यांना बोलून आले की सकाळी द्या मला, ओळखीचेच आमचे ते व्यापारी. तर गाजर घेऊन आले मी पस्तीस रुपये किलो गाजर, आणि शिमला पण पंधरा रुपये पावशेर, पावशेरच घेऊन आले मी. आणि आता तर सध्या फ्रेश मटार काही मार्केटमध्ये भेटत नाही, कारण सीझन पण राहिलेला नाही आहे, तर फ्रेश मटार नाही नव्हते ना, मग मी सकाळी ग्रीन पीस घेऊन येणार आहे. तर ग्रीन पीस लागतील व्हेज पुलावला. गवार घेऊन आली, हिरवी मिरची आणि गवार चांगली मिक्स झाली आहे, ती वेगळी वेगळी करावी लागेल आता. दोन मोठ्या मोठ्या पिशव्या घेऊन गेली होती मी, पण एवढ्या काही फुल भरून नाही आणल्या, कारण भाजीपालाच इतका महाग आणि त्यात पण एवढं काही नव्हतं व्यवस्थित. चला तर आता सर्व काही भाजीपाला व्यवस्थित ठेवून देते. आणि आता मी कांदापातच करणार आहे, कारण पूजाला इतकी आवडते आणि खूप दिवसांपासून तिला खायची आहे ना, तर ती म्हणत होती मम्मी कांदापात दिसली तर घेऊन ये, तर म्हटलं आता कांदापातच करेल मी मस्त. आणि बाजरीची भाकरी तिच्यासोबत किंवा ज्वारीची भाकरी.
वासुदेव हरी श्रीधरम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्रम भजे. हरे राम हरे राम राम.
रोज संध्याकाळी साडेसात वाजता इथे भगवती मातेची आरती होती. आज देवी आईचा वाढदिवस ना, तर त्यामुळे सत्यनारायणची पूजा पण ठेवलेली होती आणि प्रसाद पण बनवलेला होता. आरती घेतली, प्रसाद घेतला आणि त्यानंतर घरी आले.
आता मी करते रात्रीचा स्वयंपाक. मस्त कांदा पात बनवते. आज पूजा आहे ना कांदा पात बघून आहे ना खूप खुश होणार आहे, तिच्यापेक्षा जास्त मीच खुश होते, कारण तिला खूप दिवसांची कांदा पात खायची ना. तर हे बघा कांदा पात मी स्वच्छ कापून घेतली आणि धुतली आहे. आता मस्त कढईमध्ये भाजी करते.
सुरुवातीला मी कांदापात डायरेक्ट कढईमध्ये टाकली, तेल किंवा फोडणी अजिबात दिलेली नाही, कारण मला कांदापातमधलं जे कडवट पाणी असतं ना ते काढून टाकायचं होतं. एक पाच मिनटं आता मंद आचेवरती किंवा मीडियम फ्लेमवरती कांदापातीनं थोडीशी होऊ द्यायची, म्हणजे तिला आपोआप पाणी सुटतं. तोपर्यंत आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेते. तर इथे मी सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि त्यामध्ये थोडेफार शेंगदाणे शेंगदाणे आणि हिरवी मिरची हे वाटण आहे ना जाडसरच वाटून घेणार आहे. भाजीला थोडंसं पाणी सुटल्यानंतर हे कडवट पाणी ना काढून टाकायचं, म्हणजे कांदापातची भाजी ना छान होते. पुन्हा भाजी शेगडीवरती ठेवल्यानंतर यामध्ये तेल टाकायचं आणि तेलामध्ये ही भाजी चांगली परतवून घ्यायची. त्यानंतर यामध्ये भाजीला जे वाटण वाटलेलं आहे ते वाटण टाकायचं आणि थोडंफार मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकायचं. मी थोडीशी रस्सा असलेली भाजी बनवते, सुकी पण बनवू शकता, पण मला अशी रस्सा असलेली भाजी ना भाकरीसोबत खायला आवडते. बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरीसोबत आपण पालेभाजी खातो ना तर छान लागते. आता ही भाजी ना थोडीशी शिजू देणार आहे. यामध्ये आता चवीनुसार खडेमीठ टाकते. थोडंसं खडेमीठ टाकल्यानंतर पंधरा एक मिनटं भाजी मंद आचेवरती मस्त होऊ द्यायची.
कांद्याची पात आहे का?
म्हणजे तुला वास पण आला बाहेर.
हा, मग
पहिले ना मी बोलली होते ना, मला माहित पण नव्हतं, मी असाच कॅमेरा लावून दिला होता आणि तू डायरेक्ट येतात.
मला असा वास आला, काहीतरी छान आहे माझ्या आवडीचं.
कांद्याची पात खायची होती ना किती महिन्यापासून.
आणि मस्त भाकर.
ज्वारीची करू का बाजरीची करू तुला? मी बाजरीची केली मला.
बाजरीचीच कर, जाऊ दे आज.
जाय तोंड हात पाय धु.
माहिती मी आज पण कांद्याची पात खाल्ली सकाळी टिफिनला.
हा का? जाय फ्रेश होऊन ये.
आजचा दिवस एकदम सुंदर आहे.
चांगला गेला का?
हा
मग आज तुझा बर्थडे ना बाई, बाराला केक कापायचा पूजा मॅडमचा. मी केक केलाय ते बघ,
हा, अरे हा, हे बघ. ए, मी तुला म्हणणारच होते रव्याचा केक कर.
तुला तोच खायचा होता ना, पूजाला रवा केक खायचा होता, पण मी मँगो फ्लेवरचा केला बरं का, केशर मँगो टाकलाय त्यात.
हा. हम्म, वास येतोय.
होतोय ना.
माझं नाक किती तेज आहे बघ. मी बाहेर चप्पल काढत होते तरी मला भाजीचा वास आला. मी फ्रेश होऊन येते हं.
मस्त बाजरीची भाकरी आणि कांदापातची भाजी आता झालेली होती. मिस्टर बाहेर गेलेले होते गोंधळाच्या कार्यक्रमाला, ते तिकडूनच जेवून आले आणि राहुलला पण लगेच जेवायचं नव्हतं. मग पूजा आणि मी आम्ही दोघींनी जेवण केलं आणि बारा वाजले.
आता रात्रीचे बारा वाजले आणि पूजा आहे ना झोपली आहे. हे बघा पूजा जेवण झालं आणि लगेच झोपून गेली. रोज अशीच दमलेली असते, थकलेली असते. आणि मी तिच्यासाठी छान मस्त केक बनवलेला होता, तो घेऊन येते आता. चला मस्त केक कट करायचा आहे.
बापरे, इतकं गरम झालं होतं.
उठ ना, हॅपी बर्थडे.
Thank you.
उठ ना, अगं केक कापायचा आहे पूजा,
Thank you.
Fresh होणे. <laughs>
दे ना आता. लाव अगरबत्ती.
उठ ना,
फ्रेश होऊन येते मी.
फ्रेश होणे. दहा मिनिटं आमचं घड्याळ आहे ना पुढे, त्यामुळे पूजाला मी लवकर उठवलं, म्हणजे ती थोडी फ्रेश होईल. झोपली होती, खूप सुम झोपत होती. मिस्टर पण खूप सुम झोपले होते. तुम्ही पण फ्रेश व्हा, केस विंचरून या या ना. आणि मी एडिटिंग करत होते रेसिपी चॅनलवरती, माझी एडिटिंग झाली. खूप छान झाला आहे मँगो केक.
माझ्या आवडीचा.
तुमच्या आवडीचा. पूजाला पण रवा केकच खायचा होता ना, तिला पण मागच्या वेळेस मी केला होता, खूप आवडला होता.
झालं का?
Happy birthday to you, happy birthday dear Pooja, happy birthday to you.
Happy birthday to happy birthday happy birthday to you.
Happy birthday.
हम्म, छान आहे, टेस्टी.
कसं झाला? खाय हा, तर हात द्या तिला.
दे धर धर, तू बी काय.
हम्म. हम्म.
मला घेतलाय.
अरे घे ना खाऊन तू.
हम्म.
एक नंबर केक झालाय.
मस्त आहे का?
तुम्ही ते दुकानातले आणता ना ते भंगार भंगार, त्याच्यापेक्षा हाताला लय भारी.
असं नका म्हणू भंगार भंगार.
नाही नाही,
आपण खाय.
पण हा जो केक खायला जी मजा आहे ना,
किती सॉफ्ट झालाय पण केक ना.
हम्म.
बस बस, मी सकाळी खायला, आता नको, खूप झालं मला.
हा, या सगळेजण माझ्या बर्थडेचा केक खायला.
या केक या केकशिवाय मजाच नाही.
खूप छान झाला मँगो केक.
मग.
मला पण तो आईस केक नाही आवडत एवढं.
हम्म. मला ते जुने केक आवडतात क्रीमचे.
हम्म.
पूजाचा बर्थडे बारा नंतरचा झाला आहे, पण उद्याचा कार्यक्रम खूप भारी होणार आहे. आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना सर्वांना शुभरात्री, गुड नाईट.
बाय बाय, शुभरात्री.